नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या पगारासंदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे. या संदर्भामध्ये छत्रपती संभाजीनगर हे जो विभाग आहे तर त्या विभागाचे सन्माननीय उप आयुक्त आहेत त्यांना हे पत्र लिहिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या मुख्य सहाय्यक आयुक्तांनी, जे वराडे सर आहेत त्यांनी. बघा विद्यार्थी मित्रांनो, नेमकं काय झालेलं होतं की सुमारे पाचशे छत्तीस विद्यार्थी यांनी सही करून दिलेलं एक निवेदन साधारणतः दोनशे विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी जिल्हा सहाय्यक आयुक्त यांना दिलेलं आहे. आणि यामध्ये असं म्हटलेलं आहे की प्रशिक्षणार्थींना त्या ठिकाणी माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीसपर्यंत जे विद्यावेतन आहे तर ते अद्यापपर्यंत मिळालेलं नाही आहे. आणि सोबतच जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना हजेरीपत्रक अपलोड करण्यासंदर्भामध्ये सुद्धा अडचणी जात आहेत. आणि या संदर्भामध्ये दहा आणि अकरा तारखेला म्हणजे मार्च महिन्यामध्ये जो जी आर निघालेला होता तर त्यानुसार पोर्टलवरती काही बदल करण्यास सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ व्हेरिफिकेशन करायला सांगितलेले आहेत. परंतु ज्या महिलांचा विवाह झालेला आहे त्यांच्या नावामध्ये बदल आहे आणि काही विद्यार्थ्यांकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नाही आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना किमान ते कागदपत्र मिळवण्यासाठी एका महिन्याचा वेळ देण्यात यावा, जेणेकरून त्यांचं व्हेरिफिकेशन थांबणार नाही. आणि सोबतच ज्या जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये जे त्यांनी काम केलेलं आहे त्या संदर्भामधील अटेंडन्स अपलोड करून देण्यासंदर्भामध्ये विद्यार्थ्यांना संमती देण्यात यावी, विद्यार्थ्यांना परवानगी देण्यात यावी, अशा पद्धतीचं पत्र हे या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे. आणि जर पुढच्या आठ दिवसामध्ये आमच्या खात्यामध्ये जर पगार जमा झाला नाही तर अत्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारचा इशारासुद्धा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. आणि म्हणून ज्यावेळेस वराडे सरांना हे निवेदन विद्यार्थ्यांनी दिलं तर त्यांनी तात्काळ आजच्या आजच जे उपायुक्त आहेत त्यांना हे पत्र लिहिलेलं आहे. आणि या पत्रामध्ये या बातमीचा खरं पाहिलं तर खूप गांभीर्याने विचार त्यांनी केलेला आहे. त्याबद्दल मी वराडे सर यांचे मनापासून धन्यवाद मानतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रत आहे तर ती पोलीस निरीक्षक जे आहे क्रांती चौक पोलीस स्टेशन यांनासुद्धा पाठवण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच जे प्रशिक्षणार्थी बांधव होते ज्यांनी या ठिकाणी सही करून हे निवेदन दिलेलं होतं तर त्यांनासुद्धा ही माहिती आता कळवण्यात आलेली आहे. त्यामुळं हे निवेदन अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे निवेदन आल्याच्या नंतर ज्यावेळेला उपायुक्त कार्यालयामध्ये हे जाईल तर निश्चितच मला असं वाटतं की डेप्युटी कमिशनर जे आहेत तर त्यांनी या संदर्भामध्ये महत्त्वाचा निर्णय घेणं योग्य आहे. यांनी हा जो विषय आहे पगारीचा तर तो किमान आपले जे मुख्य आयुक्त आहेत त्यांना पाठवायला पाहिजे. जोपर्यंत हे पत्र पाठवणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी खातरजमा राज्य शासन घेईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळं निश्चितच हे जे पत्र काढलेलं आहे याबद्दल मी जे साहेब आहेत मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अशाच पद्धतीनं त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं अशी सुद्धा विनंती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करतो. तुमचा पगार झालेला आहे की नाही आणि हे जे काम छत्रपती संभाजीनगर विभागामधील विद्यार्थ्यांनी केलेलं आहे याबद्दल नेमकं तुमचं काय मत आहे, तुमची पुढी पुढची भूमिका काय असणार आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.